MAHANKARYA NEWS network election कॉर्नरमध्ये आज आपल्यासोबत अब्दुललाट जिल्हा परिषदेच्या मतदारसंघ आणि दत्तवाड जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाच्या सीमेवरती शिवनाथवाडी विभागामध्ये छत्रपती ग्रुपचे संस्थापक आणि तरुण युवक नेते प्रमोद दादा पाटील आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की निवडणुकीमध्ये शिरोळ तालुक्याच्या राजकारणामध्ये त्यांच्या संघटनेचं महत्त्व खूप मोठं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी आपला उमेदवार अर्ज माघार घेऊन उल्हासदादा पाटील यांना पाठिंबा दिला होता, मदत केली होती. याचबरोबर दोन्ही नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांच्या युवकांनी चांगली मदत भारतीय जनता पार्टीला आणि ताराराणी आघाडीला जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत केली होती असं सांगण्यात येतं. या सगळ्या यशामध्ये छत्रपती ग्रुपचा मोठा वाटा आहे. सध्या ते कोणत्या पार्टीतून निवडणूक लढवतात की स्वतंत्र त्यांनी उमेदवार उभा केलेत आणि या निवडणुकीतली त्यांची राजकीय भूमिका काय आहे त्यांच्यावर जाणून घेऊयात. दादा, या निवडणुकीत आपली राजकीय भूमिका जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकीत नेमकी काय आहे?
आताच्या चालू असलेल्या 2017 जिल्हा परिषद पंचायत समिती मतदार दत्तवाड आणि लाट मतदारसंघामधून आम्ही दोन उमेदवार उभा केलेत. लाट मतदारसंघामध्ये मल्लूक होते आमचे पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि टाकळी दत्तवाड पंचायत जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अविनाश पाटील हे आमचे लहान बंधू ते उमेदवार आहेत.
दोन उमेदवार तुम्ही उभा केले, हे अपक्ष उमेदवार आहेत.
हे अपक्ष छत्रपती ग्रुपचे उमेदवार आहेत.
आपल्याला शिवसेनेचा पाठिंबा किंवा भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा का मिळाला नाही? काय आपण पाठिंबा घेतला नाही किंवा त्या लोकांनी तुम्ही वास्तविकरित्या त्यांना मदत केली होती, त्यांनी काय आपल्याशी चर्चा केली किंवा नाही केली?
त्यांनी माझ्याशी चर्चा केली होती. ते माझ्यासाठी म्हणत होते की तुम्ही लढा, पण मला जिल्हा परिषद लढवायची नव्हती. मला एखादा माझ्यातला माणूस किंवा त्यांच्या आणि माझ्या समविचाराने एखादी उमेदवारी द्यायची होती. त्याच्यामध्ये मतभेद झाले आणि त्यांनी आमची उमेदवारी म्हणण्यापेक्षा मला त्या प्रक्रियेतून बाजूलाच केलं आणि त्यांनी चर्चेत न घेता त्यांच्या मर्जीनं ते उमेदवार दिले आणि ते उमेदवार आमच्या कार्यकर्त्यांना किंवा जनतेला हिताचे नव्हते किंवा पुढच्या विकासात्मक दृष्टिकोनातून कामाचे नव्हते, मला ते पटले नाहीत. आणि या भागामध्ये माझी जन्मभूमी आहे, त्यामुळे या भागामध्ये छत्रपती ग्रुप हा खूप स्ट्रॉंग आहे आणि ताकदीचा आहे. आणि मग आम्ही सगळ्या युवकांच्या सल्ल्याने आणि विचारविनिमय करून आम्ही एक उमेदवार काढला, तो अविनाश पाटील, दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघ.
जिल्हा परिषद मतदारसंघात अविनाश पाटील साहेबांना तुम्ही उभं केलंय, त्यांना नेमका प्रतिसाद कसा मिळतोय आणि तुम्ही प्रचारात कोणत्या प्रकारची आघाडी घेतली किंवा नवीन प्रचारात कोणतं तंत्र अवलंबलं काय?
अवलंबलंय 100%. मी तुम्हाला सांगतो की आज देशाचे पंतप्रधान जे आहेत ते फक्त युवकांच्या जीवावरती आहेत आणि छत्रपती ग्रुप जो आहे तो फक्त युवकांच्या जीवावरती मोठा आहे आणि युवकांमुळेच तो ग्रुप आहे आणि युवकांचे प्रेरणास्थान म्हणजे छत्रपती ग्रुप आहे. आणि आज त्या मतदारसंघामध्ये युवक एवढ्या मोठ्या प्रमाणात एकवटलेत आणि ते एक युवकांची क्रांती असेल. आणि मी तुम्हाला 100% सांगतो, दत्तवाड जिल्हा परिषद आणि लाड पंचायत समितीमध्ये जे उमेदवार आहेत मल्लू खोत आणि अविनाश पाटील, हे दोन्ही उमेदवार 100% चांगल्या फरकाने एक नंबरने निवडून येणार म्हणजे येणारच.
सैनिक टाकळी या गावामध्ये तुम्हाला फार स्थान दिले जातं, पण आणखीन एक उमेदवार उभा राहिला आहे, याचा मतविभागणीचा फायदा काँग्रेस किंवा शिवसेनेला काय होऊ शकेल काय?
नाही, आणखी जो उमेदवार आहे त्याचा काही फायदा शिवसेना किंवा काँग्रेसला होऊ शकणार नाही, कारण का ते त्यांच्या पक्षातून त्यांना दिले गेलेले उमेदवार आहे, ते त्यांच्या स्वतःच्या इच्छेने ते लढवत आहेत, त्यांचा काही फरक नाही पडणार असा.
दत्तवाडमध्ये दोन उमेदवार उभा आहेत, एक काँग्रेसमधून उभा आहे आणि एक शिवसेनेतून.
हा,
दोन्हींच्या मध्ये विभागणी होणार आहे, त्यात आपल्याला स्थान कसं मिळेल आपल्या उमेदवाराला?
दत्तवाडमध्ये जे शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये युवकांची संख्या बघता आता तुम्हाला मी सांगतो की आमची 15 तारखेला एक मोठी सभा दत्तवाडमध्ये झाली, त्या सभेचे तुम्ही फुटेज दाखवले असतील नसतील किंवा ते फोटो व्हायरल झालेत. त्या सभेचा अख्खा तालुका जाणतो, युवक जाणतात की त्या सभेला 1,500 युवक होते. तर मला सांगा, 1,500 युवकांनी जर 2-2 मतं दिली तर 3,000 मतदान म्हणजे 50% मतदान छत्रपती ग्रुप घेईल.
म्हणजे दत्तवाडमध्ये तुम्हाला मताधिक्य चांगलं मिळेल असं म्हणणं आहे.
चांगलं मिळेल, चांगलं मिळेल.
हेरवाडमध्ये दोन उमेदवार उभा राहिलेत, एक अपक्ष उमेदवार आहेत ॲडव्होकेट अतुल चौगुले, गेल्या वेळी त्यांना 5,000 मतं मिळाली होती, त्यांच्या आईसाहेब उभारले त्या अपक्ष म्हणून निवडणुकीला, त्याला पाठिंबाचा अनुभव आहे. आणि बंडू पाटील हे दोन उमेदवार आहेत, ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे चळवळीतले एक उमेदवार आहेत.
हा, बंडू
तिथं मताधिक्य काढताना किंवा तिथलं मताधिक्य घेताना नेमकी काय कसरत करावी लागेल किंवा राजकीय पॉलिसी काय ठरेल आणि युवक तुमच्या पाठीमागे कसे उभारतील?
तिथं नक्कीच तिथे कसरत करावीच लागेल आम्हाला, तो आम्ही तो भाग स्वीकारलेला आहे. पण मी सांगतो, जिथं जातो तिथं हा युवकांचा आणि ज्येष्ठांच्या आशीर्वादाचा आणि विकासाचा मुद्दा येतो. आता काल आम्ही दत्तवाड मतदारसंघ, आपला पूर्ण हेरवाड मतदारसंघातला जे आपल्या दत्तवाड मतदारसंघातील हेरवाड गाव आहे तिथं मी पूर्ण दौरा केला, वरचा माळावरचा भाग, गाव भाग, आजूबाजूचा सगळा परिसर पाहिला, तर मला नाही वाटत तिथं 25 वर्षात विकास झाला. आणि विकासाच्या मुद्द्यावरती आज कोण जाऊ शकतो तर अविनाश पाटील जाऊ शकतो, कारण का त्याच्यामध्ये ताकद आहे, धमक आहे, त्याच्या पाठीशी छत्रपती ग्रुपची ताकद आहे. त्याच्यामुळं कसरत करावी लागेल, पण तिथल्याही युवकांनी आणि ठराविक समाजातील माणसांनी या आमच्या उमेदवाराला निवडलंय आणि जेव्हा उमेदवार रिंगणात आले तेव्हाच त्यांनी ठरवलंय की आपल्याला या उमेदवाराला मतदान द्यायचंय.
आमदार किंवा खासदार आपल्या बाजूला नाहीत, मोठी राजकीय शक्ती नाही आणि अशा परिस्थितीमध्ये तुल्यबळ लढतीमध्ये तुम्ही तुमचा उमेदवार आणून ठेवलाय, तर या स्पर्धेत तुम्ही कसं पुढे जाल?
मी या तालुक्याच्या एक नेतृत्वाच्या नात्याने मी तुमच्याशी बोलतो. मला सांगा, ज्यांना आम्ही आमदार बनवला त्यांची गरज मला जिल्हा परिषदेत लागेल का उमेदवार निवडून आणण्यासाठी? जर 54 गावामध्ये मी 20 ते 25 हजार युवक एकवटत असेल तर मला जिल्हा परिषद म्हणजे मुठभर आहे तो माझ्यासाठी. आणि इथं मानणारे प्रत्येक घरात आहेत छत्रपती ग्रुपला, त्यांना माहित आहे 3 वर्षातलं 10 वर्षातलं कार्य, आम्ही त्यांच्या घराघरात कार्य पोहोचवलंय, त्यामुळे ते 100% पसंती देतील. तिथं कुठल्या राजकीय नेत्याची मदत किंवा हस्तक्षेपाची मला गरज नाही.
म्हणजे तुमचे दोन्ही उमेदवार विजयी होणार असं तुमचं मत आहे. आता आपल्याबरोबर प्रमोददादा पाटील होते, छत्रपती ग्रुपचे संस्थापक आहेत. इलेक्शन कॉर्नरमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले की दोन उमेदवार त्यांनी पंचायत समितीचा एक आणि जिल्हा परिषदेचा एक उभा केला आहे आणि दोन्हीच्या दोन्ही उमेदवार विजयी होतील असा त्यांचा दावा आहे. दत्तवाड मतदारसंघात उमेदवार उभा करताना त्यांनी मुद्दाम खालचे उमेदवार ठेवलेले नाही, त्याचं कारण त्यांना विचारून घ्या. खाली उमेदवार दादा का ठेवले नाहीत? गोंधळ राजकीय दाखवण्यासाठी की एक राजनीती म्हणून तुम्ही एक राजकीय डावपेच म्हणून ही पॉलिसी स्वीकारलाय?
असं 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 काही नाही आहे. आम्ही तिथं उमेदवार देतच होतो, पण त्याच्यासाठी आम्हाला जे सक्षम, ज्यांची प्रतिमा आम्ही सांगू शकू असे उमेदवार भेटले नाहीत म्हणून आम्ही दिले नाहीत. त्याच्यात राजकीय चांगले उमेदवार मिळाले म्हणून दिले नाहीत.
म्हणजे चांगले उमेदवार मिळाले नाहीत म्हणून आता आपल्यासोबत छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील होते. इलेक्शन कॉर्नरमध्ये त्यांनी आपलं मत नोंदवलंय. दोन्ही उमेदवार विजयी होणार असा त्यांनी दावा केलाय. या ठिकाणी एक छोटासा ब्रेक घेऊया आणि चर्चा अशीच पुढे चालू ठेवूया.